तर नमस्कार मंडळींनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. हे बघा शेताकडे आलो आपण. हे आहेत आपली फणसाची झाडं मित्रांनो. हे आपल्या बांधावरची लागवड आहे, फळझाड आहेत मित्रांनो सर्व.
तर इथं एक मोठं असं झाड आहे फणसाचं आहे बघा, याला पण फणसाचे मित्रांनो,
हे बघा फणस फणसा लागून या झाडाला दोन फणस आहे.
पण हे पिकलेलं नाही मित्रांनो.
आणि इथं पुढं नाही मित्रांनो आंब्यांची लागवड आहे, सगळे लावणीचे आंबे आहेत मित्रांनो. कलम हे केशर आहे, बघा हा केशर आहे मित्रांनो, एक कवळी पानं फुटलं होतं.
समोरच्या झाडाला फणसा पिकले आहे बघा, इथं केशर आंबा लावलेले आहेत. हे राजापुरी आहे मित्रांनो इथं बघा, हा राजापुरी, इथं कढीपत्ता,
आणि त्याच्या बाजूलाच राजापुरी आंबा आहे मित्रांनो. इथं कलम आहे, इथं सुंदर असं गुलाबाचं झाड आहे, मस्त फुलं लागलेत ना मित्रांनो.
सुंदर असं गुलाबाचं झाड,
बघा ह्या आंब्याला खूप आंबे असतात मित्रांनो.
खाली भात लागवड, हे हापूस आहेत.
हा पण कलम आहे आणि पुढं हापूस आहे. इथं पुढे एक आपलं फणस झाड आहे मित्रांनो.
हे बघा इथं ह्या फणसाच्या झाडावर फणस आहेत मित्रांनो.
त्या फणसावरती आपण फणस तोडणार आहे मित्रांनो. बघा भात लागवड झाली, आज शनिवार असल्यामुळं मग सुट्टी.
फणस तोडायला आपल्याला
हे बघा इथं फणस आहेत मित्रांनो, हे फणस तोडणार आहे आपण.
पिकलेला पिवळा पिवळा दिसतंय फणस जांभळ्या झाड आहे.
तर भरपूर होते पण आता संपले, शेवटचा सीझन राहिले मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर या फणसाचे फणस तोडणार आहे आपण मित्रांनो. बघा इथं वर पिकलेलं फणस आहे. चालतं मित्रांनो, आपण वरती जाऊन फणस.
तर फणस आपण शेताकडून आणले, तर हे आज कसं कापणार आहे हे नक्की तुम्ही बघा व्हिडिओ मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, चाललोय आपण गावाच्या जवळपास येऊन पोहोचलोय. चला तर मित्रांनो जाऊया घरी आणि फणस कापण्याचा आनंद घेऊ, तुम्ही बघण्याचा आनंद घ्या. कधी जमलं तर खायला या आपल्याकडे.
तर हे बघा मित्रांनो, खूप भलं मोठं फणस आहे आणि हे असं आपण ठोकून बघितलं, टबटब वाजलं का समजायचं हे पिकलं आहे मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, आता फणस आपण कापायला घेतलाय. त्या अगोदर आहे मित्रांनो फणसाला खूप चिक असतो आणि त्या हाताला एकदम आखलं का निघत नाही, त्यामुळं आपण त्याला तेल लावून घेणार आहे. तर मस्तपैकी तेल लावलं आहे, आपल्या सुरीला पण तेल लावलं आहे मित्रांनो. हे बघा पिकलेलं होतं तो बाग बाहेर आला आहे मित्रांनो हातानेच. तर चालतं मित्रांनो, आता आपण सुरीने कापून घेऊ. आणि किती भारी फणस आहे आपलं ते नक्की बघा तुम्ही मित्रांनो. आणि ह्या वर्षीचे फणस काही संपलेत, पुढच्या वर्षी अवश्य मित्रांनो अगोदरच कॉल करा, तुम्हाला फणस भेटेल. भरपूर फणस असतात आपल्याकडे. हे बघा एकदम मोकळं फणस आहे मित्रांनो, काही जास्त कापायची गरज नाही, हातानेच आपण काढू शकतो घरी मित्रांनो. आणि एकदम मोकळे घरी आणि एकदम गोड घरी असतात मित्रांनो. खूप भारी फणस आहे आपल्या बांधावरती. तर अशा पद्धतीने गरे काढतो मित्रांनो आम्ही. तुम्ही कशा पद्धतीने गरे काढतात ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा मित्रांनो. हे बघा आता भरपूर गरे आहेत मित्रांनो या फणसाला, आपली प्लेट भरली इतके गरे आहेत मित्रांनो. खूप सारे फणस असतात आपल्याकडे, पण ह्या वर्षी कमी फणस होते मित्रांनो. हे बघा मोठमोठे गरे आहेत असे.
अशा पद्धतीने आपला फणस मित्रांनो, जो आतमधला फणसाचा जो दांडा असतो तो दांडा असा अलग निघतो मित्रांनो. काही काही फणस मित्रांनो पूर्ण कापायला लागतं, तेव्हा मग थोडं थोडं कापून कापून मग काढावं लागतं. पण तो हा फणस आहे ना मित्रांनो, एकदम मोकळा फणस आहे आणि त्याचे गरे पण आपण एकदम सुटसुटीत वेचून घेऊ शकतो, जास्त काढायची तकलीफ नाही. हे बघा मित्रांनो, भरपूर ताटेमध्ये गरे साचलेत आणि इथं भरपूर गरीत अजून आहे बघा. आणि आपण असेच हातांना वेचून घेऊ शक घेता येईल असं गरत. आणि भरपूर गरीत मित्रांनो, भरपूर अशी ताटे भरली आपली. आणि काढता काढताच आपण कापता कापताच फणसही खाऊन घेतोय. तेल लावल्यामुळे मित्रांनो हाताला काहीच माखत नाही, नाहीतर खूप तकलीफ होते मित्रांनो हाताला माखले होते. आणि एकदम सुटसुटीत घरीच. हे बघू शकता मित्रांनो, पूर्ण आपली एक प्लेटभर गरे निघालेत मित्रांनो. भरपूर असे गरे तर खूप भारी आहेत मित्रांनो. तर या मित्रांनो कधी आपल्या घरी फणस खायला मित्रांनो, तुम्हाला नक्की असे गरे खायला भेटतील. तर चालतं मित्रांनो, आपण पण आता फणस खाऊन बघू कसा लागतोय. आपण कापता कापताच खालाय तसा, खूप छान असा फणस आहे मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. अशी एकदम त्यातली बी काढून फक्त गराच खायचा असतो मित्रांनो. चालतं मित्रांनो, खूप सुंदर असा फणस आहे, एकदम गोड आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला दाबा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा.